बालमित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीचा आपला आजचा विषय आहे गणित. चला तर बालमित्रांनो, आज आपण गणिताचा अभ्यास करूया. आज आपण गणितामध्ये शिकणार आहोत ओळखूया नाणी नोटा. मित्रांनो, तुम्हाला नाणी आणि नोटा ओळखता येतात की नाही? मग मला सांगा, ही नाणी किती रुपयाची आहेत? हे आहे एक रुपयाचं नाणं, अगदी बरोबर. हे नाणं दोन रुपये, व्हेरी गुड. या नाण्याची किंमत सांगा, पाच रुपये, खूप छान. आणि ह्या नाण्याची किंमत आहे दहा रुपये, व्हेरी गुड. तुम्हाला आता नाणी आणि नोटांची किंमत माहित आहे. आता आपण नोटा पाहूया. ही आहे एक रुपयाची नोट. पाहिली आहे तुम्ही? नाही ना? आता ती दिसत नाही, पण ही आहे एक रुपयाची नोट. हा आहे एक रुपया. आणि ही नोट आहे दोन रुपयाची. आता ही एक रुपया आणि दोन रुपयाची नोट आपल्याला दिसत नाही फारशी, पण एक रुपया आणि दोन रुपयाची नोट ही आहे. आणि ही आहे पाच रुपयाची नोट. पाच रुपयाची पण नोट आता आपल्याला फारशी दिसत नाही, हो ना? एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये हे आपण आता नाण्यांमध्ये बघतो, पण त्याच्या नोटा सुद्धा होत्या. बालमित्रांनो, तुम्ही जेव्हा खाऊ आणायला जातात त्यावेळेला तुम्ही ही नोट पाहिली आहे की नाही? सांगा बरं, ही किती रुपयाची नोट आहे? अगदी बरोबर, दहा रुपये. आणि ही नोट ओळखतात का? ही वीस रुपयाची नोट आहे. किती रुपये? वीस रुपये. आणि ही जी नोट आहे की नाही, ही वीस रुपयाची नवीन नोट आहे. आता आपण या नोटेची ओळख करून घेऊया. ही आहे पन्नास रुपयाची नोट आणि ही आहे शंभर रुपयाची नोट. तुम्ही ही दोनशे रुपयाची नोट पाहिली आहे का? पाहिली आहे ना? ही आहे दोनशे रुपयाची नोट आणि हिला म्हणतात पाचशे रुपयाची नोट. पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये आणि पाचशे रुपये.
यश आणि रमा आई सोबत मामाच्या गावी आले. आज गावात जत्रा आहे. दोघेही जत्रेला जाण्यासाठी निघाले. बालमित्रांनो, तुम्ही गेला आहात का कधी जत्रेला? गेला आहात ना? जत्रेत खूप खाऊ, खूप खेळणी मिळते, हो की नाही? मग ह्या खेळण्यांसाठी, खाऊसाठी पैसे हवे, हो की नाही? मामाने दोघांनाही प्रत्येकी शंभर रुपये दिले. ही आहे शंभर रुपयाची नोट. रमा नंदू काकांच्या दुकानात गेली. शंभर रुपये सुटे मागितले. नंदू काकांनी तिला खालील प्रमाणे सुटे दिले. एक रुपया, दोन रुपये, अजून दोन रुपये, पाच रुपये आणि या दोन नोटा वीस रुपयाच्या आणि पन्नास रुपये असे सुट्टे दिले. आता तुम्ही काय करणार आहात? रिकाम्या चौकटीत वरील प्रत्येक नाण्याची आणि नोटेची किंमत लिहा. एक रुपया, दोन रुपये, आणखीन दोन रुपये आणि पाच रुपये. एकूण किती झाले पहा बरं. पाच आणि दोन सात आणि दोन नऊ आणि एक दहा. ही सगळी नाणी मिळून किती रुपये झाले? दहा रुपये. आणि आता नोटा पाहूया. वीस रुपये, वीस रुपये आणि पन्नास रुपये. आता एकूण मोजा बरे किती झाले? पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि ही दहा रुपयाची नाणी आपण मोजलीत की नाही? ते दहा, नव्वद आणि दहा शंभर. अशा प्रकारे नंदू काकांनी रमाला शंभर रुपये सुट्टे दिले. आता तुम्ही तीन वेगवेगळ्या प्रकारे शंभर रुपये सुट्टे करून दाखवा. दाखवाल ना मला? चला दाखवा तर. आपण शंभर रुपयाचे आणखीन एका प्रकारे सुट्टे करून पाहू. पहा बरं नोटा. ही एक नोट, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी आणि ही दोन आहेत नाणी. आता त्याखाली तुम्ही त्याची किंमत लिहा. ही नोट किती रुपयाची आहे सांगा. पहिली नोट ही आहे पन्नास रुपयाची नोट, पन्नास रुपये. ही आहे वीस रुपयाची नोट, वीस रुपये. आणि ही आहे दहा रुपयाची नोट आणि ही सुद्धा दहा रुपयाची नोट आहे.
आणि ही जी दोन नाणी आहे ती किती रुपयाची आहेत पहा, पाच रुपये, पाच रुपये. आता मोजा बरं, पन्नास अधिक वीस सत्तर, सत्तर अधिक दहा ऐंशी, ऐंशी आणि दहा नव्वद, नव्वद आणि पाच पंच्याण्णव, पंच्याण्णव आणि पाच शंभर. आता तुम्हाला समजली की नाही कशा प्रकारे आपण शंभर रुपये सुट्टे करू शकतो. आणखीन खूप प्रकार आहेत शंभर रुपये सुट्टे करून मिळवण्याचे. चला तर मग आता तुम्ही करा. बालमित्रांनो, पुढे दिलेल्या वस्तू खरेदी करण्यासाठी कोणकोणती नाणी किंवा नोटा तू देशील? बघा, या वॉटर बॉटलची किंमत आहे अठरा रुपये, है ना. ही पाण्याची बाटली किती रुपयाची आहे? अठरा रुपयाची. मग अठरा रुपयाची वस्तू खरेदी करण्यासाठी तू किती रुपयाच्या नोटा देशील? एक दहा रुपये आणि एक पाच रुपयाचं कॉइन आणि एक दोन रुपये आणि एक एक रुपया. झाले की नाही अठरा रुपये? दहा आणि पाच पंधरा, सोळा सतरा आणि एक अठरा. खोडरबर खरेदी करायचं आहे. मग खोडरबर खरेदी करण्यासाठी तू कोणती नाणी किंवा नोटा देशील? खोड रुपयाची किंमत आहे तीन रुपये. मग तू काय करणार? एक दोन रुपयाचं नाणं आणि एक एक रुपयाचं नाणं देणार. ओके नाही? सोपं आहे ना? वही खरेदी करायची आहे. मग वही खरेदी करण्यासाठी तू कोणती नाणी आणि नोटा देशील? वहीची किंमत आहे बारा रुपये. मग तू सांग मला बारा रुपये कसे देणार? दहा रुपयाची एक नोट आणि दोन रुपयाचं एक नाणं, बारा रुपये झाले की नाही? मग अशा पद्धतीने तू बारा रुपये देणार. किंवा दहा रुपयाची एक नोट आणि एक एक रुपयाच्या दोन नाणी, असं पण तुला बारा रुपये देता येतील, हो ना? ही आहे मेथीची भाजी. हा, मेथीची एक जुडी दहा रुपयाला मिळते आणि त्यासाठी मला पाच रुपयाची नाणी द्यायची आहे. मग मला पाच रुपयाची किती नाणी द्यावी लागतील सांगा बरं? दहा रुपये द्यायचेत मेथीच्या जोडीचे, मग मी पाच रुपयाची किती नाणी देऊ? दोन नाणी. मला किती नाणी द्यावी लागतील पाच रुपयाची? दोन नाणी द्यावी लागतील, है ना? दहा रुपये देण्यासाठी पाच आणि पाच रुपयाची दोन नाणी लागतात.
मी आता एक मेणबत्ती आणि एक काडेपेटी खरेदी केली. हम्म आता मेणबत्ती आहे दहा रुपयांची आणि एक रुपयाची काडेपेटी घेतली. आता मला दुकानदाराला किती बरे रुपये द्यावे लागतील सांगा बरं. मेणबत्तीची किंमत आहे दहा रुपये आणि काडेपेटी आहे एक रुपया. मग मला किती रुपये द्यायचे आहे दुकानदाराला? दहा रुपयाची एक नोट आणि एक रुपयाचे एक नाणं एवढे द्यावे लागतील. म्हणजे किती रुपये झाले? दहा आणि एक अकरा रुपये. दहा आणि एक किती होतात? अकरा रुपये. मला दुकानदाराला अकरा रुपये द्यावे लागतील, है ना? अक्षयने दहा रुपयाची नोट व दहा रुपयाचे नाणे देऊन वही घेतली. काय दिलं अक्षयने? एक दहा रुपयाची नोट आणि एक दहा रुपयाचं नाणं दिलं. आता मला सांगा, वहीची किंमत किती आहे मग? दहा रुपयाची नोट आणि दहा रुपयाचं नाणं, दहा अधिक दहा मिळून किती झाले? वीस रुपये. वहीची किंमत किती आहे? वीस रुपये. रमा आणि यश जत्रेतील एका दुकानात आले. त्या दुकानात प्रत्येक वस्तूची किंमत लिहून ठेवली होती. रमाने एक टेडी बिअर घेतला. पहा बरं, टेडी बिअरची किंमत किती आहे? टेडी बिअरची किंमत आहे ऐंशी रुपये. मग रमाने पेटीमध्ये पन्नास रुपये, वीस रुपये आणि दहा रुपये, किती झाले एकूण? ऐंशी रुपये. ऐंशी रुपये पेटीत जमा केले. Very good. आता यशने एक वही घेतली. पहा बरं, वहीची किंमत किती आहे? वहीची किंमत आहे वीस रुपये. मग यशने पेटीमध्ये वीस रुपये जमा केले. आता अशा पद्धतीने आणखीन कोणकोणत्या दुकानात आले ते आपण पाहूया. जॉनने एक चेंडू आणि एक मोटार घेतली. त्याने किती रुपये पेटीत जमा केले? पहा बरं, जॉन दुकानात आला आणि त्याने एक मोटार घेतली. मोटारीची किंमत किती आहे? साठ रुपये. आणि चेंडूची किंमत किती आहे पहा, पंचवीस रुपये. हो की नाही? मग मोटारची किंमत साठ रुपये म्हणजे पन्नासची एक नोट आणि दहाची एक नोट, आणि चेंडू किती आहे? पंचवीस रुपये. म्हणून वीस ची एक नोट आणि पाच रुपये. एकूण किती झाले? पन्नास आणि दहा साठ आणि वीस सत्तर, ऐंशी आणि पाच पंच्याऐंशी. पंच्याऐंशी रुपये त्याने काय केले? पेटीत जमा केले, है ना. एकूण पंच्याऐंशी रुपये जॉनने पेटीत जमा केले. Very good. आता पहा, सोनी त्या दुकानात गेली आणि सोनीने एक बाहुली आणि एक भोवरा घेतला. तिने किती रुपये पेटीत जमा केले? बाहुलीची किंमत किती आहे? साठ रुपये. आणि भोवरा किती रुपयाचा आहे? दहा रुपयाचा. म्हणजे बाहुलीची किंमत पन्नास आणि दहा आणि भोवऱ्याची किंमत दहा रुपये, म्हणून दहा रुपये. एकूण किती झाले? पन्नास, साठ, सत्तर. सत्तर रुपये तिने पेटीत जमा केले. ओके नाही? सत्तर रुपये पेटीत जमा केले सोनीने. देवांशने दोन केळी आणि एक ग्लास दूध घेतले. त्याने किती रुपये पेटीत जमा केले? देवांशने काय घेतलं आहे? एक ग्लास दूध. दुधाची किंमत आहे एका ग्लासची पंधरा रुपये, म्हणून त्यांनी पंधरा रुपये दिले. दहाची एक नोट आणि पाच रुपयाचं एक कॉइन, पंधरा रुपये झाले. आणि दोन केळी घेतली. आता एका केळ्याची किंमत किती आहे? तीन रुपये. एक केळे तीन रुपये. मग दोन केळी घेतली आहेत त्याने, म्हणजे किती रुपये झाले? सहा रुपये. म्हणजे पाच रुपयाचं एक नाणं आणि एक रुपयाचं एक नाणं. आता एकूण रुपये किती झाले पहा बरं. दहा रुपयाची एक नोट, पाच रुपयाची दोन नाणी, म्हणजे दहा रुपये, म्हणजे वीस झाले. आणि एक रुपयाचं एक नाणं म्हणजे किती झाले? एकवीस रुपये. मग त्याने एकवीस रुपये पेटीमध्ये जमा केले. देवांशने पेटीमध्ये एकवीस रुपये जमा केले. आता परी दुकानात आली. परीने एक वही आणि दोन पेन्सिली घेतल्या. तिने किती रुपये पेटीत जमा केले पहा बरं. वहीची किंमत आहे वीस रुपये म्हणून तिने वीस रुपये घेतले आणि पेन्सिलची किंमत आहे सात रुपये. मग सात रुपये कसे देणार ती? पाच रुपयाचं एक नाणं आणि दोन रुपये, सात रुपये झाले. पेन्सिली दोन घेतल्या म्हणून अजून पाच रुपये आणि दोन रुपयाचं नाणं घेतलं. आता दोन पाच रुपयाची नाणी म्हणजे दहा रुपये आणि दोन दोन रुपयाची नाणी म्हणजे चार रुपये, म्हणजे एकूण किती झाले? चौदा रुपये झाले. आणि पहिले वीस रुपये वहीचे, चौदा आणि वीस किती झाले? चौतीस रुपये झाले. मग तिने चौतीस रुपये पेटीत जमा केले. बघा, चौतीस रुपये तिने काय केले? पेटीत जमा केले. Very good. ह्या दुकानात तुला जायचं आहे. तू सांग बरं, या दुकानातून काय काय विकत घेणार आहेस? तुला काय काय विकत घ्यायला आवडेल? आणि वस्तू घेतल्यावर तू किती रक्कम पेटीत जमा करशील? तू नीट विचार कर आणि या पेटीत तेवढी रक्कम जमा कर. बालमित्रांनो, आता आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद. Thank you.